तुम्ही उद्धव ठाकरेंचे समर्थक असा किंवा नसाल, पण हे खरं आहे की उद्धव ठाकरेंना संपवण्याच्या नादात तिकडं केंद्रात भाजप स्वतःच अल्पमतात आले. दुसरी गोष्ट म्हणजे भाजपचं लक्ष आहे ते 8 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या पक्ष व चिन्हाच्या निकालाकडे. कारण भाजपने प्लॅन बी तयार ठेवला आहे. एकनाथ शिंदेनंतर 2 नंबरचा नेता उदय सामंत यांच्याकडे पैसा पण आहे आणि सोबत 18-20 आमदार आहेत. त्या उदय सामंतला हाताशी धरून ठेवलंय. जर वेळ आली तर शिंदेंना खाली सोडून कधी उदय सामंत उपमुख्यमंत्री होतील हे शिंदेंना पण कळणार नाही. कारण ही शिवसेना नव्हे, भाजपची देवसेना आहे.
अरे, भाजप म्हणजे सत्तेसाठी काही करेल, काही पण करेल, कुठल्याही थराला जाईल.
मराठीत असं म्हणतात की ज्याचे जैसे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. कदाचित हीच प्रचिती आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आलेली असावी. त्याला कारण असं आहे की उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना संपवण्याच्या नादामध्ये एकनाथ शिंदे स्वतः कधी गोत्यात आले, त्यांची कशी गोची झाली हे त्यांनाच कळलेलं नाही. आज जी परिस्थिती आहे महाराष्ट्राच्या राजकारणात ती सगळ्यात जर धोकादायक आणि तोट्याची कोणासाठी असेल तर ती एकनाथ शिंदे यांच्यासाठी. मात्र एकनाथ शिंदे यांचा जेव्हा उदय झाला, एक साधा रिक्षावाला ठाण्यामध्ये राहणारे अचानकपणे आमदार होतात, मंत्री होतात, नेते होतात. कोणामुळे? तर ते मातोश्रीच्या आशीर्वादामुळे. कोणी असं म्हणतं की नाही बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला, पण ते जरी असलं तरी 2010 नंतर जवळपास सर्व सूत्र ही उद्धव ठाकरेंच्या हाती होती. तरी देखील उद्धव ठाकरे यांनी त्यांना चांगली मानाची जागा दिली, मान सन्मान दिला, 2 वेळा मंत्रीपद दिलं. मग त्यानंतरही एकनाथ शिंदे फुटले. बरं फुटले ते फुटले, असा निर्धार करून फुटले की आपल्याला पूर्णपणे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांना नेस्ताबूत करायचं आहे. आणि त्यांनी तसंही केलं, साम दाम दंड भेद सगळे वापरले. आजही तेच ते करतायत. शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार असू दे, माजी नगरसेवक असू दे, त्यांना विकास निधी 2 कोटीचा, 5 कोटीचा, कॅश 25 लाख, 50 लाख देऊन आपल्या पक्षात घेण्याचं काम हे एकनाथ शिंदे आजही करतायत. पण आज महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदे यांचं नेमकं वर्चस्व काय आणि बस्तान काय? देवेंद्र फडणवीस ज्यावेळी त्यांनी शिंदेना सोबत घेतलं, शिंदे आणि त्यांचे जे शिलेदार आहेत त्यांच्या फायली ओपन केल्या, ED, CBI, IT याचा वापर केला आणि शिवसेना फोडली, त्यामागे देवेंद्र फडणवीस यांचाच हात होता आणि हे त्यांनी मान्य देखील केलंय. जेव्हा 2022 मध्ये मुख्यमंत्रीपदी शिंदे आले तेव्हा भाजपने शिंदेना डोक्यावर घेतलं, डोक्यावर घेऊन ते नाचू लागले, जिकडे तिकडे शिंदे, निर्णय घ्यायचे शिंदे, नेतृत्वाखाली लढू कोणाच्या, शिंदेच्या. मग असं का झालं किंवा काय झालं की 2024चा निकाल लागला विधानसभेचा आणि शिंदेना उतरती कळा लागली. मग ते नाराज झाले, त्यांनी फडणवीसांच्या विरोधात अंतर्गत काही कुरघोडी सुरू झाल्या आणि त्यामुळे दुखावले गेले फडणवीस. फडणवीसांची राजकारणातली एक सगळ्यात मोठी सवय अशी आहे की त्यांच्या शेपटीवर कोणी पाय दिला की ते त्याला सोडत नाही, ते त्याच्या मागे पडतात आणि तेच आज शिंदेच्या बाबतीत झालंय. शिंदेनी विचार केला होता की उद्धव ठाकरे यांना संपवू, त्यांचे सर्व शिलेदार, आमदार, खासदार आपल्यासोबत घेऊ आणि त्यांना एकटं पाडू, पण तसं काही झालं नाही. कारण आजही निष्ठावान शिवसैनिक, निष्ठावान पदाधिकारी, निष्ठावान कार्यकर्ते आणि निष्ठावान मतदार हे उद्धव ठाकरेंसोबत उभे आहेत. मग एकनाथ शिंदेचं काय? आता एकनाथ शिंदेची स्थिती अशी आहे की ते देवेंद्र फडणवीसांच्या डोळ्यात भरलेले आहेत. मराठा समाजाचे जे नेते आहेत जरांगे, त्यांच्या आडून फडणवीसांना गोत्यात आणण्याचा प्रयत्न कोणत्या नेत्याने केला? अर्थातच भाजपला संशय आहे की एकनाथ शिंदे यांनी रसद पुरवलेली आहे. त्यामुळे फडणवीसांनी काय केलं, त्यांनी त्यांचे पंख कापायला सुरुवात केली आणि आज अशी स्थिती आहे की अजितदादांचं जितकं वजन आहे त्याचं अर्धही वजन राजकीय वलयामध्ये एकनाथ शिंदे यांचं नाहीये आणि त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे जे काही मंत्री आहेत त्यांचे भ्रष्टाचार म्हणा, त्यांची प्रकरणं म्हणा, हळूहळू काही पत्रकारांच्या किंवा विरोधी पक्षाची जी लोक त्यांच्या संपर्कात आहे फडणवीसांच्या, त्यांच्या माध्यमातून चव्हाट्यावर आणली. मग ते तुमचे योगेश कदम असू दे, दादा भुसे असू दे किंवा इतर काही मंत्री असू दे, त्यांना गोत्यात आणण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून केलं गेलं. तो झटका कोणाला बसला? साहजिकच एकनाथ शिंदे यांना. आज स्थिती अशी आहे की एकनाथ शिंदेचं खातं असू दे, त्यांच्या मंत्र्यांचं खातं असू दे, तिथे त्यांची कामं होत नाही. त्यांचे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना मान सन्मान मिळत नाही, त्यांच्या फायली हातावेगळ्या होत नाहीत. आताच नुकत्याच काही सनदी अधिकारी आहेत, काही पोलीस अधिकारी, त्यांच्या मोठ्या प्रमाणावर बदल्या झाल्या. त्यावेळी शिंदेच्या काही आमदारांनी, खासदारांनी, नेत्यांनी आपापल्या शिफारशी दिल्या, मात्र मुख्यमंत्र्यांनी त्या सगळ्या शिफारसींना केराची टोपली दाखवली. याचा अर्थ काय, तर त्यांना धडा शिकवायचा एकनाथ शिंदे यांना. आज एकनाथ शिंदे यांची स्थिती अशी आहे, भाजप विचारात घेत नाही, भाजप लक्ष देत नाही, मुख्यमंत्री मान सन्मान देत नाही, मुख्यमंत्री दुर्लक्ष करतात. कुठे कुठे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना दाबता येईल याचं काम कोण करत असतील तर ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतात. देवेंद्र फडणवीसांनी अक्षरशः त्यांना डेंजर झोनमध्ये आणून ठेवलेलं आहे. आज स्वप्न पाहत होते मुख्यमंत्री म्हणून असताना किंवा आता उपमुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेनी जे स्वप्न पाहिलं की नाही उद्धव ठाकरे यांना पूर्णपणे नेस्ताबूत करायचं, ते राहिलं बाजूला. उद्धव ठाकरे यांना संपवण्याचं स्वप्न पाहता पाहता स्वतः एकनाथ शिंदे कसे डेंजर झोनमध्ये आले त्यांनाच कळलं नाही. आजही त्यांनी मला वाटतं भाजपला ओळखलेलं नाही. भाजप हा चाणक्य नीती वापरणारा पक्ष आहे. उद्या जर भाजपला वाटलं की आपल्याला एकनाथ शिंदेची गरज नाही, आपण पुढील 3.5-4 वर्ष ही अजितदादांच्या सोबत काढू शकतो, तर भाजप एकनाथ शिंदे यांना पूर्णपणे बाजूला सारायला वेळ लागणार नाही. दुसरी गोष्ट, भाजपचं लक्ष आहे ते 8 ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे. कारण भाजपला माहिती आहे, जर सुप्रीम कोर्टाने उद्या निकाल दिला की चिन्ह आणि पक्ष उद्धव ठाकरेंचा आहे तर साहजिकच आपोआप एकनाथ शिंदे डेंजर झोनमध्ये येणार आणि त्यांचं महत्व हे महाराष्ट्राच्या राजकारणातून आणि भाजपच्या गुडबुकमधून पूर्णपणे संपणार आहे. त्यामुळे भाजप आणि खास करून देवेंद्र फडणवीस यांनी बी प्लान तयार केलाय. त्यांनी काही केलं नाही. त्यांनी जे एकनाथ शिंदेच्या नंतर 2 नंबरचा त्यांचा जो नेता आहे उदय सामंत, ज्यांच्याकडे पैसा पण आहे, ज्यांच्यासोबत एक 18-20 आमदार आहे, त्यांना हाताशी धरून ठेवलंय. उद्या जर वेळ आली तर एकनाथ शिंदेना खाली सोडून कधी एक उदय सामंत उपमुख्यमंत्री होतील आणि फडणवीसांसोबत भाजपमध्ये जातील हे एकनाथ शिंदे यांनाही कळणार नाही. फडणवीस हे धूर्त आहेत, अभ्यासू आहेत. त्यांनी एकनाथ शिंदे यांचे अनेक आमदार आणि खासदार हे काही प्रमाणात गळाला लावलेले आहे. उद्या जर अशी परिस्थिती आली की एकनाथ शिंदे पाहिजे की फडणवीस, तर एकनाथ शिंदेची साथ सोडून काही लोक तरी असे ना, पण ते फडणवीसांसोबत निघून जातील. त्यामुळे आजची स्थिती अशी आहे की एकनाथ शिंदे हे स्वतः गोत्यात आलेले आहेत. ते किती प्रयत्न करत असतील की उद्धव ठाकरेंना संपवायचं, उद्धव ठाकरेंना गोत्यात आणायचं, तरी अप्रत्यक्षपणे दुसऱ्याचं वाईट करताना आपलं कसं वाईट झालंय हे एकनाथ शिंदेना आता हळूहळू कळायला लागलेलं आहे. आणि जेव्हा सुप्रीम कोर्टाचा निकाल येईल तेव्हा मला असं वाटतं जर जिंकले तर बल्ले बल्ले आहेत, मात्र जर निवडणूक आयोगाला चपराक देताना चिन्ह आणि पक्ष सुप्रीम कोर्टाने उद्धव ठाकरेंना सोपवला तर मात्र एक कठीण प्रवास म्हणा किंवा कठीण काळ हा एकनाथ शिंदे यांचा सुरू होईल.
पुढील विधानसभा निवडणुकीपर्यंत शिंदे गट एकतर भाजपात विलीन होणार नाहीतर नष्ट तरी होणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. एकनाथ शिंदेला दरे गावाला पाठवून द्या शेती करायला. शेतीचे काम भरपूर शिल्लक आहे.